एकादशीला या नऊ पैकी करा एक उपाय, वाढेल धनसंपत्ती. एकादशीला या नऊ पैकी करा एक उपाय, तुमच्या घरात सुखसमृद्धी आणि धन वाढेल. एक. एकादशीला प्रभू विष्णूंना केशर कालवलेल्या दुधाने अभिषेक करावे, याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. दोन. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. तीन. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. चार. एकादशीच्या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतील. पाच. एकादशीच्या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळ आणि पिवळे धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या, याने देवाची कृपा होते. सहा. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकट टळतात. सात. एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आठ. कर्जापासून मुक्तीसाठी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. आणि नऊ. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे, याने धनलाभ होण्याची शक्यता असते. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.